पुण्याच्या सांस्कृतिक इतिहासात एक मानाचं आणि जिव्हाळ्याचं स्थान असलेल्या बालगंधर्व रंगमंदिराचा वर्धापन दिन यंदा विशेष स्वरूपात साजरा होणार आहे. दिनांक 24 जून 2025 ते 26 जून 2025 या कालावधीमध्ये 3 दिवसीय रंगतदार कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून या प्रसंगी बालगंधर्व परिवार समितीनं बालगंधर्व परिवार पुरस्कार 2025 जाहीर केलाय. या वर्षीचा गौरव मीडिया क्षेत्रातील दीर्घकालीन आणि उल्लेखनीय योगदानाबद्दल स्टार महाराष्ट्र न्यूजचे संपादक अशोक घावटे यांना देण्यात येणार आहे. अनेक दशकांपासून समाजहिताच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या, जनतेच्या भावना निर्भीडपणे मांडणाऱ्या आणि पत्रकारितेचा चौथा स्तंभ म्हणून जबाबदारीनं कार्य करणाऱ्या अशोक घावटे यांचं कार्य समाजामध्ये ठळकपणे उठून दिसतंय. बालगंधर्व रंगमंदिराच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं होणाऱ्या कार्यक्रमात राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील नामवंत कलाकार आपली कला सादर करणार असून पारंपरिक संगीत, नृत्य, नाट्यप्रयोग अशा विविध रंगांनी सजलेला हा कार्यक्रम प्रेक्षकांना सांस्कृतिक आनंद देणार आहे. कार्यक्रम अधिक अविस्मरणीय करण्यासाठी बालगंधर्व परिवार समितीचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी पुणेकरांसह सर्व रसिकांना कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. या पुरस्कारानं केवळ पत्रकारिता नव्हे तर मूल्याधिष्ठित माध्यम क्षेत्राला एक नवी प्रेरणा मिळेल असा विश्वास यावेळी मान्यवरांनी व्यक्त केलाय. ज्ञानेश्वर पाटेकर, star Maharashtra news, Pune.